मध्य रेल्वे विभागाच्या वतीने करण्यात आलेल्या विविध विकास कामांचे लोकार्पण आणि उद्घाटन पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या हस्ते ऑनलाईन पद्धतीने मंगळवार दिनांक बारा मार्च रोजी संपूर्ण देशभरामध्ये होणार असून त्याअंतर्गत सोलापूर रेल्वे स्थानकावर देखील विविध कार्यक्रम आयोजित करण्यात आले आहेत. त्या अनुषंगाने सोलापूर रेल्वे विभागातील विविध विकास कामांचे लोकार्पण तसेच रेल्वे स्थानकावरील विविध स्टॉलचे उद्घाटन देखील या कार्यक्रमाद्वारे होणार आहे. पंतप्रधान जनऔषधी केंद्र वन स्टेशन वन स्टॉल अंतर्गत स्थानिक कारागिरांना देखील मोबदला उपलब्ध करून दिला जाणार आहे. वन स्टेशन वन स्टॉल नव्या उपक्रमामाध्यमातून स्थानिक पातळीवर रोजगार उपलब्ध केला जाणार असल्याचे यावेळी मध्य रेल्वेच्या सोलापूर रेल्वे विभागाने वरिष्ठ वाणिज्य प्रबंधक योगेश पाटील यांनी सांगितले. यावेळी अप्पर मंडल रेल्वे प्रबंधक शैलेंद्र सिंह परिहार, सहाय्यक वाणिज्य प्रबंधक हर्षित बिश्नोई आदींची उपस्थिती होती.
अ, नमस्कार, अ, मी योगेश पाटील, वरिष्ठ वाणिज्य विभागीय प्रबंधक, सोलापूर विभाग, सेंट्रल रेल्वे. अ, आजची जी पत्रकार परिषद घेतली होती ती होती की बारा तारखेला आदरणीय पंतप्रधान मोदीजी यांच्या हस्ते पूर्ण देशभरात विविध प्रकल्पांचं राष्ट्राला समर्पित करायचे आहेत. सोलापूर विभागात सुद्धा आठ ठिकाणी बारा तारखेला सकाळी आठ वाजता प्रोग्राम सुरू होणार आहे. सोलापूर विभागामध्ये कलबुर्गीला वंदे भारत स्टे ट्रेनचं उद्घाटन होईल. त्यानंतर लातूरला मराठवाडा रेल कोच कोच फॅक्टरीचं उद्घाटन असेल. त्यासोबत वन स्टेशन वन प्रॉडक्टसुद्धा लातूरला उद्घाटन असेल. सोलापूरला पंतप्रधान जनऔषधी केंद्र तसेच वन स्टेशन वन प्रॉडक्ट. त्यानंतर अहमदनगरला ज्या सिंगल लाईनचं डबल डबल लाईनमध्ये कन्व्हर्शन झालं, डबल लाईन केलेलं आहे, तर यांचं चार सिंगल लाईन टू डबल लाईनचं उद्घाटन हे नगरला असेल. शिर्डीलासुद्धा वन स्टेशन वन प्रॉडक्टचं उद्घाटन असेल. त्यानंतर अ, पंढरपूर इथंसुद्धा वन स्टेशन वन प्रॉडक्टचं उद्घाटन असेल. असे विविध आणि श्री अ, हिरानंदूर इथं जी सी टी गतिशक्ती कार्गो टर्मिनलचंही उद्घाटन असेल. हे जे सर्व उद्घाटन असेल हे माननीय पंतप्रधान अहमदाबाद इथून व्हिडिओ कॉन्फरन्सिंगच्या माध्यमातून करतील आणि अ, स्थानिक लेवलवर अ, विविध ठिकाणी स्थानिक लोकप्रतिनिधी असतील, स्थानिक जन अ, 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 अधिक अ, अधिकारी असतील, तसेच ट्रे अ, विविध ट्रेडर्स, कारागीर असतील, त्यानंतर अ, स- शहरातील विविध प्रतिष्ठित लोक असतील, सर्वांना या प्रोग्रामसाठी आमंत्रित केलेलं असेल. मीडियाचे प्रतिनिधी असतील, हे सुद्धा बारा तारखेला साडेआठ वाजता या आठ ठिकाणी एकत्र येतील आणि अ, पंतप्रधान अहमदाबादवरून सर्वांना संबोधित करून याचं उद्घाटन एकाच ठिकाणी.